महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावात घडलेल्या गोवंश हत्या प्रकरणानंतर महाड पोलादपूर तालुक्यात गोवंश हत्या तसेच गोतस्करी काही दिवस बंद होती. मात्र शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पोलादपूर तालुक्यातील कापडे नाक्यावर पोलादपूर पोलिसांनी व गोरक्षकांनी केलेल्या कारवाईनंतर पोलादपूर तालुक्यात गोतस्करी सुरूच असल्याचे समोर आले आहे. शुक्रवारी रात्री पोलादपूर तालुक्यातील कापडे नाक्यावरून होणारी गोवंश तस्करी पोलादपूरच्या गोरक्षकांनी आपल्या जीवाची बाजी लावत रोखली आहे. पोलादपूर पोलिसांनी बोलेरो पिकअप क्रमांक एम एच आठ ए पी त्रेपन्न बावन्न या गाडीसह गाडीतील चार गायी, एक कालवड व एक वासरू ताब्यात घेऊन जावेद वालवटकर वय वर्ष अठ्ठावन्न राहणार विहुप तालुका मुरुड या एका आरोपीस अटक केली आहे. पोलादपूर पोलीस ठाण्यात गोतस्करी करणाऱ्या एकूण तेरा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आले असून यात प्रामुख्याने गोवंश विक्री करणाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मंगेश शिवराम खेडेकर वय वर्ष सदतीस राहणार चाळीचा कोंड बोरवले तालुका पोलादपूर यांच्यावर गोवंश कतलीसाठी विक्री केल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलादपूर पोलीस करत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड.
जय श्रीराम. आज पोलादपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गोतस्करांची या ठिकाणी मान आवळण्यामध्ये गोरक्षक यशस्वी झालेले आहेत. साडेदहा वाजण्याच्या सुमारास कापडे नाक्यावरती गुप्त बा माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही सर्व गोरक्षकांनी आणि कापडे गावातील भूमिपुत्रांनी या ठिकाणी एक सापळा रचून एक सात ते आठ गायी गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा हाणून पाडलेला आहे. तरी प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणाला हात जोडून विनंती आहे की वारंवार महाड पोलादपूरमध्ये या कारवाया होत आहेत आणि त्या अनुषंगाने जे कोणी ह्या अशा मनुस्मृतीला सपोर्ट करतायत, पाठिंबा देत आहेत असे शेतकरी आणि त्यांना ह्या गोष्टी पुरवणारे जे कोणी मध्यस्थी असतील त्यांना आज आम्ही जाहीर आवाहन करतो पोलीस यंत्रणेला की आजच्या आज आजच्या रात्रीत जितके आरोपी जमा करता येतील तेवढे करावे. आणि आज हा जो काही प्रकार निंदनीय प्रकार पुन्हा एकदा रायगड भूमीमध्ये झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.